संसदेत गळती, काँग्रेसकडनं व्हिडिओ ट्विट, तर देशातील बांधकामांद्वारे कमिशनखोरी सुरू, राऊतांचा आरोप. केरळच्या वायनाडमध्ये माती चिखलात जीव शोधण्याचे प्रयत्न सुरू. आतापर्यंत 200हून अधिक जणांचा मृत्यू. भूस्खलन भागात NDTV मराठीचा ग्राउंड रिपोर्ट. हिमाचल प्रदेशमध्ये ढगफुटी, केदारनाथ शिमल्यात पूर, 2 जिल्ह्यातील 30 लोक गेले वाहून, एकाचा मृत्यू. मंडीतही पुराचा मोठा फटका. आगामी विधानसभा निवडणूक ठाकरे गट मशाल चिन्हावरच लढणार. मशालशी साधर्म्य असलेलं चिन्ह वगळण्याची ठाकरे गटाची निवडणूक आयोगाकडे पत्राद्वारे विनंती. अकोल्यातील अमोल मिटकरींच्या गाडीवर हल्ला करणारा मनसे जिल्हाध्यक्षाचा मिटकरींसोबत फोटो समोर, फोटोमुळे चर्चांना उधाण. IAS अधिकारी पूजा खेडकरांच्या अटकपूर्व जामीन अर्जावर आज फैसला. पतियाळा कोर्ट निर्णय देणार, तर UPSC कडनं पूजा यांची उमेदवारी रद्द. अनुसूचित जाती आणि जमातींच्या आरक्षणामध्ये वर्गवारी करण्यास सुप्रीम कोर्टाची मंजुरी. 7 न्यायमूर्तींच्या खंडपीठाचा निर्णय. उरणमधील यशस्वी शिंदेच्या मागे आरोपी दाऊद शेखनं लग्नासाठी तगादा लावला होता. खासगी फोटो व्हायरल करण्याची धमकी देत भेटायला बोलवल्याचं समोर. पुण्याच्या लोहगड किल्ल्याजवळच्या डोंगराला भेगा. लोहगड ढालेवाडीमधील ग्रामस्थ भीतीच्या छायेखाली. ग्रामस्थांचं सुरक्षित ठिकाणी स्थलांतर करण्याच्या सूचना. मुंबईत साथीच्या आजारांमध्ये दुपटीनं वाढ. जुलैमध्ये 3044 रुग्णांना साथीचे आजार. गॅस्ट्रो, मलेरिया आणि कावळीच्या रुग्णांमध्ये वाढ. आणि कोल्हापूरचा स्वप्नील कुसाळे ऑलिम्पिक पदकाच्या शर्यतीत. स्वप्नीलची 50 मीटर रायफल 3 पोझिशनच्या अंतिम फेरीत धडक. आज रंगणार अंतिम सामना.